उरक पटापटा.
ओरखतोय छोटू दादा, ओरखतोय, थांबा जरा.
लाव बरं त्याला फोन.
छोट्या, फोन लाव रे.
काही कधी टाइम येते राव, याला काढून टाका, असली ना काम पटत नाही मला.
अरे. हम्म.
हॅलो, अरे कुठे आहे राघव तू? हा, कधी यायचंय काम? हे टाइम आहे का तुझं काम यायचा?
ए बाळा, ए ए ए ए छोटूराम, जरा प्रेमाने बोल.
हा? काय?
हा, तुझ्यापेक्षा तो वयाने मोठा आहे ना.
अहो भाऊ, अख्खं जग माझ्या मोठे, हा, वयाने उंचीने मोठे.
पण तो तुझ्या वयाने मोठाच आहे ना. जरा प्रेमाने बोल.
अहो ते उंचीने मोठा आहे भाऊ, वयाने माझ्यापेक्षा कमी.
हम्म.
आणि प्रेमानेच बोलायचंय ना?
बर. हा.
प्रेमानेच का? थांबा बोलतो. हॅलो राघव बाळा, कधी येतोय तू गॅरेजवर? आल माझ्या सोन्या, ये लवकर. आज माझ्या बापड्या.
हा, तुझ्या पद्धतीने तू बघ, ड्रायव्हर पण बघ आणि अजून दोन तीन ड्रायव्हर बघा. कारण हा, आणि कामात कुठल्याच प्रकारच्या हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे.
चालतंय भाऊ.
हा, आणि काय पैसे लागले काय तर छोट्याला सांगायचं.
अगं कावेरी, गोट्या आला नाही सकाळपासून, कुठे गेलाय? काय माहिती अगं. बर थांब, फोन करून बघते.
ती फक्त माझी आहे, कळलं का तुला?
कोण तुझी?
आता कोणाशी बोलत होता तू? ती फक्त माझी आणि माझीच राहणार. आणि ह्याच्यानंतर का जर तू तिच्यासोबत दिसला ना, डायरेक्ट गेम करील तुझा. आणि तो ड्रायव्हर आहे मला कळालं, ड्रायव्हर आहे ना मापात राहा, नाहीतर तुझा कधी गेम करील ना हे कळायचं नाही तुला.